नमस्कार मित्रांनो, बरीचशी मैदानं गाजवत असलेला आपला मायणी करांचा किस्मत आपल्याला सोनहिरा केसरी स्पर्धेमध्ये भेटलेलं, तर त्याची मुलाखत घेऊयात. चला तर मग.
नमस्कार.
काय सांगाल किस्मत बद्दल? बरीचशी मैदान आता सध्या गाजवते आणि कुठे कुठे राहिलाय आता पण कसं काय?
आता राहिलाय बघा, वाजमध्ये राहिलाय, शेनवडीमध्ये एक नंबर केला आपण, वाजमध्ये एक नंबर केलाय आणि मादरमोठीमध्ये पण 3 नंबर केलता आपण.
बर बर बर. बैल दिसताना एकदम शांत, म्हणजे काय नाही करत, आता पण एकदम निवांत बसलेला आहे.
नाही, दिसताना बैल शांत, बैल शांतच असतो, शांतच बैल.
बर, कुठून घेतलेला आहे कसं काय?
आपण गाणंदमध्ये घेतला होता.
बर, किती वयाचा असताना घेतला कसं काय?
आता आपण आदत असताना घेतला होता, आपल्याकडे आला त्यांनी महिनाभरानं दात लावला.
बर बर. आता बघतोय आपण शरीर यष्टी वगैरे असं म्हणजे असं दणदणीत एकदम वाटत नाही अशी, पण पळ म्हटलं तर एकदम फिट आहे. काय सांगाल त्याबद्दल?
पळ चांगला वासरू,
बर बर. कोणत्या खांदी पळतं कसं काय?
दोन्ही खांदे पळतो आपलं.
दोन्ही खांदी पळतं.
जरा डावीने जरा स्पीड जास्त, जरा उजवीने जरा
डावीने स्पीड जास्त आहे, त्यामुळे डावीला झोपता का तुम्ही?
डावीने पण आणतो, पण आज उजवीने पळाय.
बर बर. सर्व छोटे मेंबर दिसत आहेत तिथे, कसं काय म्हणजे काय सर्व नियोजन वगैरे कोण करतं काय?
हो सगळे आम्ही नियोजन ते नाना करतात, मोठा आहेत ते, त्याला जरा पुढे गेले ते, बाकी सगळे वासरा नियोजन, पाणी बिणी खोराक सगळं आम्ही बारकी मुलंच करतो.
बर बर. आता सध्या कुठे कुठे राहिला म्हटलं तुम्ही फायनलला?
आता शेनवडीत राहिला आपण एक नंबर केला, वाजमध्ये आपण एक नंबर केला.
बर बर
नंतर आपण घेतला होता तवाच, त्याच्यावर 4-5 दिवसांनी आपण गुरसाळा पाय गेलतो, तिथं आपण 2 नंबर केला दुसऱ्याला.
बर.
नंतर माधव मोठे 3 नंबर केला आपण तिथं.
कुठल्या कुठल्या बैलांसोबत पळालाय कसं काय?
तिथं वाजमध्ये गजा संघ पळाला आणि लखन लखन संघ पळाला ह्याच्यात माधव मोठीत 3 नंबर केला.
बर. लखन कुठला?
कराडचा लखन, हा शिवराज त्यांचा लखन, त्या संघ आपण 3 नंबर केला वाजमध्ये ह्याच्यात माधव मोठीमध्ये.
कराडचं, शिवराज इंगोले यांचं लखन. बर बर.
आणि गुरसाळ्यामध्ये आपण विरकवाडीचा राजा विरकर त्यांच्या संघ आपण 2 नंबर केला.
बैल पळत मान्य आहे, पण अडचणी बऱ्याचशा येत असतात सर्वसामान्यांना.
अडचणी ते येतात जरा,
काय विषय नेमकं म्हणजे काय काय अडचणी येतात तरी?
अडचणी अशाच की जरा पायरा बिरा असतो, जरा पायरा कोण देत नाही, ते झाल्याला पायरा मोडते ते, एवढीच अडचण अशी.
बर बर.
वासरून नावात नाही म्हणतात माणसं, तेवढंच, दुसरं काय नाही.
वासरू जाईल तिथं राहतंय, गट पास तर करते 100%.
वासरू गडपाड करतोयच, हो, नाराज करत नाही काय सुद्धा नाही.
म्हणजे असं काय नाही की नाराज नाही करत की गेलाय बाबा कधी सकाळी लवकर गाडी भरून आलाय असं कधी झालं नसेल.
हो
काय काय सांगाल त्याबद्दल म्हणजे?
नाही, सकाळी लवकर चालतो आम्ही, 8 वाजता आपण इथं मैदान हजर झालो सकाळी.
बर
सकाळी आली की गाडी चौथ्या गाड्यात गाडी निघाली, गाडी आणली, चांगली पडली गाडी.
बर. तरी नाही म्हटलं तर सर्वसामान्य कुटुंबातला आहात तुम्ही, कशा पद्धतीने म्हणजे सर्व मॅनेज कसं होतं म्हणजे घरात व्यवसाय वगैरे कसं काय काय?
हो सर्व मॅनेजमेंट ते व्यवसाय ते मालक आहे त्यांची शेती होते ते सगळं
बर बर. म्हणजे कुठला बैल आहे एक्झॅक्टली? मालक म्हणजे कोण आहे ते नेमकं?
संजय पाटोळे.
संजय पाटील.
हा
बर बर.
ते कशा पद्धतीने म्हणजे असते तुमचे बैल सांभाळायला कुठं आहे, काय काय?
सांभाळायला आपल्या विषय असतो माहिती, आपल्या शेडवरच.
बर बर बर.
आपण सगळं त्याचं आम्ही सगळं आम्ही बघतो, लहान मुलं सगळं खुराक पण आपण बघतो सगळं, त्याला फेरं बिरं सगळं आपणच काढतो त्याला.
तरी नाही म्हटलं तर तुम्ही आदत वयात घेतलेला, दात लावला नंतर तुमच्याकडे आल्यावर दात लावला त्याला.
हो, आपल्याकडे आला त्याने एक महिनाभर दात लावला.
बर बर. तरी स्पीड मध्ये काय कमतरता जाणवली का त्यावेळेस की बर बर.
तेव्हा जरा स्पीड जरा कमी होतं, तर आपल्या विषयाला ताकद जसं अंगात आली स्पीड वाढायला लागलं.
कशा पद्धतीने सराव दिला त्याला म्हणजे स्पीड वाढवण्यासाठी?
सर आपण काय फेरं काढलं एक दोन तीनदा फेरा, नंतर आपण जरा दूध जरा चालू केलं त्याला.
बर बर.
2.5 लिटर सकाळ दूध, संध्याकाळ 2.5 लिटर दूध, 4 अंडे चालू केले.
यापूर्वी तुमची मुलाखत घेतली का कोणी?
त्यापूर्वी नाही घेतली, मी घेतली ते छोटीशी केवळ मैदानात आपण गट पास केलता तेव्हा घेतली होती.
बर बर बर. का अंधारात राहतात असं वाटतंय तुम्हाला की कारण सर्व आलंय आता सोशल मीडियावर लाईव्ह वगैरे दिसतं माणसाला, का तरी का अंधारात राहतात?
हो, असं तर काय पायऱ्या पायऱ्या म्हणून अंधारात बैल फक्त, पायऱ्यामुळेच फक्त बैल अंधारात राहतो.
हा बर.
स्पीड पायऱ्याला चांगला आहे आपल्या, दोन्ही खांदे बैल पळतोय आपला.
तरी कोण अपेक्षा भरपूर असतात आपल्या बैलाचे, बाबा चांगला पळेल काय, कुठल्या कुठल्या बैलांसोबत पळण्याची अपेक्षा आहेत वगैरे असं तुमच्या काय?
हो, अपेक्षा सगळ्यांना सगळं पळण्याचे पण दिला पाहिजे, पायरा बी दिला पाहिजे माणसाने, एवढं दुसरं काय.
बर बर. मागणी आली का?
मागणी तर नाही अजून आली, म्हणजे द्यायचं नाही आली तरी, असा विषय.
बर बर. काय सांगशील रे याच्याबद्दल? हा, काय शाळा काय शाळेत जात नाहीस का काय? कधी कधी जातोय का बर? कधी कधी का असं का? हा, शाळेत जाऊ वाटत नाही रे मला काय असं म्हणून चालेल करावं, शाळेत जाऊ वाटत नाही. हा, मोठेपणी काय काय व्हायचंय तुला? ड्रायव्हर व्हायचंय वे. तर दादा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि नक्कीच आपला जो किस्मत आहे तो किस्मत प्रमाणे तुमची पण किस्मत पलटवून टाकेल हीच आशा करतो. धन्यवाद.